नमस्कार, मी मनोज जिंदल, जिल्हाधिकारी रत्नागिरी. मी रस्ता सुरक्षा अभियान हे जे मोहीम आपण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आता सुरू करतो आहे, त्याच्या अंतर्गत आपले सगळे नागरिकांना हे आवाहन करतो की आपण रस्ता सुरक्षाच्या पालन करावे. त्याच्यामध्ये बिना हेल्मेटचे बाईक चालवणे, रॉंग साईडला ड्राईव्ह करणे, बाकी आपण जे पेडेस्ट्रियन्स असतो, जे रोडवर लोक, वेगवेगळे लोक आपले ट्रॅव्हल करतोय, चालतोय, केअरफुली त्यांच्या आजूबाजू आपली बाईक किंवा गाडीला चालवणे किंवा पार्किंग करणे, हे सगळी वेगवेगळी रस्ता सुरक्षाशी संबंधित जे गोष्टी आहेत त्याच्यामध्ये आपण लक्ष घालावे आणि आपले समाजामध्ये रस्ता सुरक्षाबद्दल दुसरे आपले जे नागरिक असतो, आपण स्वतः असतो, आपले मुलं असतो, कुटुंब असतो, त्यांच्या सगळ्यांमध्ये एक रस्ता सुरक्षाबद्दल माहिती पण पोहोचवावे आणि त्याची जनजागृती करावे, ही माझी विनंती आहे आणि आवाहन आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी राजवर्धन करपे, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी, रत्नागिरी. रस्ता सुरक्षा अभियानाच्या माध्यमातून मी आज सर्वांना आज आवाहन करत आहे की आपण रस्त्यावर वाहन चालवताना वाहतूक नियमांचं आणि शिस्तीचं पालन करावं. दुचाकी वाहन चालवताना हेल्मेटचा आणि चारचाकी वाहन चालवताना सीटबेल्टचा वापर करावा. याशिवाय अतिवेगाने, मोबाईलचा वापर करत, रॉंग साईडने, ट्रिपल सीट अथवा दारू पिऊन आपण वाहन चालवू नये. आपण रस्त्यावर वाहन चालवताना आपली तसेच इतरांची काळजी घ्यावी. आपली रत्नागिरी ही अपघातमुक्त करण्याचा संकल्प आपण आज या ठिकाणी करूया. आपला प्रवास सुरक्षित व्हावा यासाठी मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद.
जय हिंद. मी SP Ratnagiri, Maharashtra police वर्धापन दिन तसेच रस्ता सुरक्षा सप्ताह उपप्रादेशिक परिवहन विभाग रत्नागिरी यांच्या संयुक्त विद्यमाने आज रत्नागिरी पोलीस तसेच उपप्रादेशिक परिवहन कार्यालय यांच्यातर्फे आम्ही आज रस्ता सुरक्षा रॅली आयोजित केली होती. आणि या अनुषंगाने आम्ही सर्व नागरिकांना विनंती करतो की रस्ता सुरक्षा अनुषंगाने सर्व नागरिकांनी हेल्मेट वापरावे आणि आपल्या आपल्या कुटुंबाची काळजी तसेच स्वतःची काळजी यामधून निश्चितपणे साध्य होण्यास आपल्या सर्वांना आणि आपले जनजीवन सुरळीत होण्यास सर्वांना फायदा होईल. सर्व नागरिकांना विनंती की रस्ता सुरक्षेचे जे नियम घालून दिलेले आहेत त्या सर्व नियमांचे कृपया पालन करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.